सरकारी तिजोरीतून आयुक्त जी श्रीकांत यांच्या बंगल्यावर दीड वर्षात तब्बल 14,45,000 रुपयांच्या घरगुती वस्तू खरेदी केल्या. अगदी विमबार, साबण, गुड नाईट लिक्विड पासून 8 हजाराची डस्टबिनपर्यंत खरेदी करण्यात आली. आमदार प्रशांत बंब यांनी मागवलेल्या माहितीतून उघडकीस झाला सर्व प्रकार.
मित्रांनो, एकीकडे सर्वसामान्य नागरिकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी महानगरपालिकेच्या तिजोरीत खडखडाट आहे. दुसरीकडे आयुक्त जी श्रीकांत यांच्या बंगल्यावर दीड वर्षात तब्बल 14,45,000 रुपयांच्या घरगुती वस्तू खरेदी केल्या आहेत. अगदी विमबार, साबण, गुड नाईट लिक्विडपासून 8 हजाराची डस्टबिनपर्यंत खरेदी करण्यात आली आहे. झाडू आणि चमचे देखील सरकारी तिजोरीतून खरेदी करण्यात आले आहेत. हा प्रकार आमदार प्रशांत बंब यांनी मागितलेल्या माहितीतून उघडकीस झाला आहे. याबाबत आमदार प्रशांत बंब म्हणाले की, झाडू, चमचे, कपड्याचे साबण, भांड्याचे साबण, हीट, कपडे धुण्याची पावडर, चाकू इत्यादी जीवनावश्यक वस्तू खरेदी केल्या आहेत. 7 गालीचे, प्रत्येक गालीच्याची किंमत 9800 रुपये, 5 डोअर मॅट ज्याची प्रत्येकी किंमत 2400 रुपये आहे, डस्टबिन 2 ज्यांची किंमत 7995 रुपये आहे, 3190 रुपये किमतीचे कपड्याचे 2 सेट घेण्यात आले आहेत. 7999 रुपये किमतीच्या 2 बेडशीट, 18,850 रुपये किमतीच्या 3 बेडशीट, 7850 रुपये किमतीच्या 2 बेडशीट, 1250 रुपयाच्या 6 टॉवेल, 9400चे 2 डिनर सेट अशी खरेदी मागील दीड वर्षात झाल्याचा आरोप प्रशांत बंब यांनी केला आहे. ही खरेदी कुठलेही टेंडर न काढत करण्यात आले असल्याचे प्रशांत बंब यांनी म्हटले आहे. या प्रकरणाबाबत महापालिका आयुक्तांची प्रतिक्रिया अशी आहे की, त्यावेळी मी नव्हतो, या वस्तू मी मागवलेल्या नाहीत. ज्यांनी कुणीही ही खरेदी केली आहे त्यांची चौकशी करण्यात येईल. जे कोणी अधिकारी यात दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असेही आयुक्त जी श्रीकांत यांनी म्हटले आहे. तर वस्तू मागवल्या कोणी असाही प्रश्न निर्माण होतो. एकीकडे महानगरपालिकेच्या तिजोरीत खडखडाट आहे. छोट्या छोट्या वस्तू मागवण्यासाठी महानगरपालिकेकडे पैसा नाही. सेवानिवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांचा हक्काचा निधी देण्यासाठी महानगरपालिकेकडे पैसा नाही. सेवानिवृत्त अधिकारी निधी मिळवण्यासाठी महानगरपालिकेत चकरा मारत आहेत. एकीकडे असं चित्र असताना इतक्या मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेच्या तिजोरीतून खरेदी करण्यात येते. महापालिकेच्या दालनावर देखील कोट्यावधी रुपयांची उधळण करण्यात आली आहे. मनपा आयुक्तांनी वस्तू मागवल्या नाहीत अशी भूमिका स्पष्ट केल्याने या वस्तू नेमक्या कोण मागवल्या याबाबत तपासणी होणे गरजेचे आहे.